नमस्ते.
आज 7 नोव्हेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांनी प्रथमच सरकारी शाळेत प्रवेश घेतला व स्वतःबरोबर इतरांच्या आयुष्यातील अंधकार शिक्षणाने, संविधानाने दूर केले. म्हणून आजचा दिवस विद्यार्थी दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. आपण काही विचार ऐकूयात. माणूस धर्माकरिता नाही, धर्म माणसाकरिता आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
तुम्हारे पैर में भले जूते ना हो, लेकिन हाथ में किताबें जरूर होनी चाहिए, क्योंकि शिक्षा ही जीवन है.
जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल.
नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या ताकदवर विश्वास ठेवा.
कितीही अंतरात चालत गेले, पण कोणत्या दिशेने जात आहे हे अधिक महत्त्वाचे आहे. गोष्ट गोड करता येत नाही. कोणत्याही गोष्टीची चव बदलता येते, पण विष अमृतात बदलत नाही.
ते मन मुक्त नाही. जरी तो तुरुंगात नसला तरी तो कैदी आहे आणि मुक्त मनुष्य नाही.
महिलांनी ज्या प्रमाणात प्रगती केली आहे त्यावरून मी समाजाची प्रगती मोजतो.
वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी नाही येणार.
असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची शिकवण देतो.
3 स्टार.
चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. या शक्ती मागे मूर्ती, बिनकाय स्फूर्ती, जणू मुक्याच वाणी. चवदार तळ्याचे पाणी. धन्यवाद.